शासनाच्या माध्यमातून पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा, शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हीच मोदी गॅरंटी आहे. आजवर आपण भाजपाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात, यापुढच्या काळात देखील भाजपाच्या पाठीशी उभे राहून आपले आशीर्वाद द्यावेत असे आवाहनही आमदार विजय देशमुख यांनी केले. राष्ट्रीय स्वच्छ वायू योजना अर्थात धूळमुक्त शहर योजनेअंतर्गत शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजय देशमुख यांच्या यशस्वी प्रयत्नातून घोंगडे वस्ती येथील चाटला चौक, हैनाळकर ते मड्डी वस्ती आयलँडपर्यंत रस्ता डांबरीकरण करणे यासाठी अडुसष्ट लाख रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या कामाचा शुभारंभ आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, संजय कोळी, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र पुडूर, अण्णाराव बिराजदार, नरसप्पा पुजारी, व्यंकटेश चाटला, महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, अंबिका पाटील, विजयालक्ष्मी गड्डम आदी उपस्थित होते. सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या प्रत्येक विकास काम व शासनाच्या प्रत्येक योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हीच मोदी सरकारची गॅरंटी असल्याचे मत आमदार विजय देशमुख यांनी व्यक्त केले. यावेळी दिलीप दुलंगे, श्रीकांत मुंडे, पुरुषोत्तम बागडी, गणेश साखरे, दत्तात्रय बडगू, श्रीपाद इरावती, सायण्णा गालपल्ली, शशिकांत अन्नलदास, केशव चाटला, चंद्रकांत मुंडे, प्रदीप कंदी, नागेश ताटी, दीनानाथ धुळम, किसन घोडके, बाळासाहेब नष्टे, जगदीश वनराव, बाळासाहेब वाघमोडे, विजय पुजारी, विजय शिरसाड यांच्यासह प्रभागातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन राजकुमार पाटील यांनी केले तर आभार केदार खोबरे यांनी मानले.
या सोलापूर शहराचा जो त्यांनी विकास करण्यासाठी जवळपास एक हजार कोटी रुपये दिले होते, त्यातूनच अंतर्गतूनच अनेक ठिकाणी आपण मूलभूत सुविधा पुरवण्याचं काम आणि रस्त्याचं काम ह्या सोलापूर शहरामधनं करत आहोत. या करत असताना आपल्याला माहित आहे, पिण्याचा पाईपलाईन, पिण्या पिण्याचं पाणी असू द्या किंवा ड्रेनेजचं काम असू द्या किंवा रस्त्याचं काम असू द्या, आज आरोग्य सेवाही फार चांगल्या प्रकारे होत आहे. आपल्या जय भवानी शाळेमध्ये आपल्याला जवळपास सत्तर लाख रुपयाचं दवाखान्यासाठी मंजुरी मिळाली, ते केंद्र शासनाकडे पाठवून दिलेलं आहे. त्यालाही पैसे मिळाले तर एक चांगलं हॉस्पिटल ह्या भागातून उभारण्यात येणार आहे. आणि मगाशी अथर्व मंडळाच्या वतीनं कलशुद्दी साहेबांनी सातत्यानं सांगत असताना हा रस्ता व्हायला पाहिजे, मला दोन चार वेळा भेटले आणि सांगण्यात आलं होतं. पण आता सध्याला ही मागणी पूर्ण झाल्यावर आपल्या जय भवानीचा जो वॉल कंपाऊंड आहे तेही वॉल कंपाऊंड लवकरात लवकर करून घेण्यात येईल. मला असं वाटतं की त्या जय भवानीच्या बाजूला तो एक हॉल आपला जो जुना होता तोही दुरुस्त करण्यात आलेला आहे, त्याचंही काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. तेही आपण सांगत असाल तर आपल्याला वापरात आपल्या मंडळाला देण्यात येईल. तिथे बॅडमिंटनचं किंवा अनेक मुलांना ज्या काही खेळ असतात ते खेळ पूर्ण, पण ते हॉल आपल्याला टायमावर मिळणार, सकाळी दोन तास किंवा एक तास असं ज्याने.